आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
इतकं निघलं ना सफिशियंट.
अ, नमस्कार. आज आपण अ, संगमनेर तालुक्यातील काकडवाडी हद्दीतील जो पालखी मार्ग आहे त्या ठिकाणी उभे आहोत. वारंवार पाठपुरावा करून आज या ठिकाणी या रस्त्याचं खडीकरणाचं काम चालू झालेलं आहे. हे काम अ, दर्जेदार व उत्तम व्हावं यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. सोळा जून रोजी या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी दिंडी सोहळा या ठिकाणी येत आहे. या पार्श्वभूमीवर या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.
प्रशासनाला विनंती करतो का हा पालखी मार्ग असून हा दर्जेदार पद्धतीचं काम झालं पाहिजे अशी मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो आणि शासनाने तशा पुढील सूचना संबंधित ठेकेदाराला करावं अशी मी संबंधित डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि सोळा जून या दिवशी या ठिकाणाहून निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी रथ जाणार आहे आणि त्या रथाची मिरवणुकीला कुठेही अडथळा येऊ नये आणि वा सातत्यानं परंपरेप्रमाणे या रस्त्यावरूनच हा दिंडी सोहळा या ठिकाणी चालू राहावा आणि वारकऱ्यांची रस्त्यावरून हालअपेष्टा होऊ नये म्हणूनच आपण या ठिकाणी वारंवार तो रस्त्याचं काम कसं दर्जेदार होईल याच्याकडे संबंधित आम्ही सुद्धा स्वतः उभं राहून या ठिकाणी काम करून घेण्याचा प्रयत्न करू. पण शासनाने परत विनंती करतो का शासनाने संबंधित ठेकेदाराला सूचना करून ते काम व्यवस्थित आणि दर्जेदार कसं होईल हीच विनंती करून या ठिकाणी थांबतो.